वैज्ञानिक महत्त्वासोबत आध्यात्मिक महत्त्व असलेल्या लोणार येथील वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरातील भगवान विष्णू यांच्या मूर्तीच्या ललाटी अर्थात दैत्यसुदानाच्या मस्तकी चौदा ते एकोणीस मे दरम्यान सूर्यकिरणांचा अभिषेक होत आहे यंदा रामनवमीला अयोध्यात रामनवमीच्या दिवशी रामलल्लांच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक झाला त्याचप्रमाणे लोणारच्या मंदिरातही विष्णुमूर्तीलाही मे महिन्यात पाच दिवस हा सूर्यकिरणांचा अभिषेक दरवर्षी होत असतो लोणार हे मानवी संस्कृतीची आस्था आणि श्रद्धास्थान आहे उल्कापातामुळे लोणार सरोवर निर्मिती झाली त्याचप्रमाणे येथे मानवी संस्कृती ही विकसित होत गेली त्यामुळेच येथील मंदिरातील सूर्यकिरणांच्या उत्सवाचे महत्व आहे प्राचीन पण तितकी सुंदर कलात्मकतेचा नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिर आहे अठराशे अठ्याहत्तर मध्ये प्रत्यक्षात हे मंदिर दुसऱ्यांदा जगासमोर आले प्रारंभी ते मातीच्या ढिगाऱ्याखाली दडलेले होते त्यानंतर त्याची कलात्मकता धार्मिक पौराणिक संदर्भ स्पष्ट करणारी या मंदिराच्या भिंतीवरील शिल्प या मंदिराचे वैशिष्ट्य आहे मूळ बांधकामाची हेमाडपंथी शैली अतिशय सुबक आणि मनमोहक आहे बाहेरून हे मंदिर अनियमित ताऱ्यांसारखं दिसतं मंदिराचा आवार प्रशस्त आणि परस बंदी आहे दोन दिवस पर्यटकांना संधी झिरो सावली दिनाच्या दिवशी सूर्यमाथावर असताना सकाळी अकरा वाजून दहा वाजल्यापासून साडे मंदिरातील विष्णूच्या मूर्तीवर पडतात हा किरणोत्सव आणखी दोन दिवस पर्यटकांना पाहता येईल असे लोणार सरोवरचे गाईड शैलेश सरदार यांनी सांगितले किरणोत्सव पाच दिवस होतो साजरा या मंदिरामध्ये मे महिन्यात सूर्यकिरणांचा होणारा अभिषेक एक अध्यात्म व विज्ञानाची सांगड घालणारी घटना आहे दरवर्षी हो या मंदिरामध्ये वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्राची सांगड घातल्या गेल्याने हा किरण उत्सव पाच दिवस साजरा होतो तो दहा मिनिट बघता येतो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये काळ्या पाषाणातील शस्त्रधारी भगवान विष्णू आणि त्यांच्या पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध अशा स्वरूपातील मूर्ती या किरणोत्सवाच्या अभिषेकात खेळवून ठेवते हे पाहण्यासाठी नागरिक गर्दी करीत आहे नमस्कार मी सचिन कापुरे मी लोणारकर टीम सदस्य आज आपण आलेलो आहोत लोणार येथील दैत्यसूदन मंदिरामध्ये दैत्यसूदन मंदिरामध्ये सध्या किरणोत्सव हा जोरात चालू आहे इथे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक विष्णूची भव्य मूर्ती आहे त्या विष्णूच्या भव्य मूर्तीमध्ये आत वरून एका कोण्यामधून सूर्यांचे किरण येतात व त्यांच्या डोक्यापासून तर नखापर्यंत पूर्ण शरीराला हे सूर्यकिरण आंघोळ घालतात हा सूर्यांचा एक भिश म्हणजे सूर्याचा एक अभिषेक आहे असं आपण म्हणू शकतो व ही प्रक्रिया वर्षातून एक वेळा होती असं सर्वांचं मत आहे आणि हा एक सुंदर महोत्सव इथे मनवला जात आहे बरेचसे भाविक हा सूर्योत्सव बघण्यासाठी इथे लोणारमध्ये येत आहेत हा जेव्हा उत्तरायण चालू होते सूर्याचं चा उत्तरायण चौदा जानेवारीपासनं जे उत्तरायण चालू होते तर आपला सूर्य डोक्यावर येता येता आपली सावली झिरो होते ती सावली झिरो झाल्यानंतर पूर्ण सूर्य आपल्या बॉडीवर पडत असून तो पूर्ण आपल्या शरीराला आंघोळ घालतोय असंच ह्या मंदिरामध्ये विष्णूसोबत विष्णू भगवानसोबतही असं होते सूर्य पूर्ण विष्णू भग विष्णू भगवान विष्णू भगवानाला आंघोळ घालत आहे असं आपल्याला दृश्य दिसत आहे तर हे दृश्य खूप चांगलं आहे व आपण हे बघावं रिपोर्टर केशव सातपुते के टीवी न्यूज बुलढाणा लोणार आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल